साधू संतांनी जे काही विचार सांगितले यातून कुठेही तरुणाला अकार्यक्षम राहायला सांगितलेलं नाहीये. मुळात सगळ्या संतांनी कर्तव्याला प्राधान्य दिलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा जेव्हा गीता सांगतात तेव्हा ते स्वतः कुरुक्षेत्रावरती उभे आहेत.
हो.
ते अर्जुनाला सांगतायत, मी सारथ्य करतोय, तू लढ. भगवान श्रीकृष्ण जर म्हटले असते, नाही तू लढ तिकडं मैदानात आणि मी इकडं छान आराम करतो, इकडं लक्ष्मी माता पाय चेपतायत, वरतून शेषनाग सावली धरून आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः रणांगणात उभे आहेत.
हो.
ते कर्तव्याला प्राधान्य देतात म्हणून भगवंतानं सांगितलेल्या गीतेला अधिक महत्त्व प्राप्त होतं. तुम्ही बघा, तुकाराम महाराजांच्या अभंगांमध्ये तुकाराम महाराज सांगतात की शेतकऱ्याच्या घरामध्ये जर एखादा अंत्यविधी झाला, एखादं कुणी गेलं तर त्यानं ते मढं झाकून ठेवावं आणि इकडं पेरणी करावी. काय म्हणाल तुम्ही याला? कदाचित तुम्ही म्हणाल की हे थोडीशी अतिशयोक्ती होती, पण ही अतिशयोक्ती नाही. तुकाराम महाराजांना हे सांगायचंय, तुम्ही कर्तव्याला प्राधान्य द्या.